आज मी शेअर करत आहे कडबोळे ही रेसिपी. पौष्टिक तर आहेच, त्याबरोबर हेल्दी पण आहे. थंडीच्या दिवसात स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल तर झटपट बनवून तयार होते. यासाठी आपण जाऊया माझ्या किचनमध्ये. नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. कडबोळे भा पारंपरिक पद्धतीने भाजणीच्या पिठापासूनच बनवतात, तसेच ते तळतात, परंतु आज मी कडबोळे वाफवले आहेत. यासाठी एक कप गव्हाचे पीठ, दोन चमचे ज्वारीचे पीठ, दोन चमचे बेसन, दोन चमचे भाजणीचे पीठ, तिखट अर्धा चमचा, लाल मिरची पावडर, धने जिरे पूड, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा ओवा, एक चमचा तीळ, थोडीशी कोथिंबीर, दोन चमचे तेल. याचा आपण एक सॉफ्ट डो लावून घेऊ. थोडंसं तेल लावून पीठ पाच मिनटं रेस्ट करायला ठेवू. पाच पाच मिनटं झाले आहे. आता आपण यांची कडबोळे बनवून घेऊ. यासाठी मी छोटे छोटे हे गोळे करून घेतले आहे. आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठे असे हे कडबोळे आपण बनवून घेऊ. खूप सोप्या पद्धतीने बनवले जातात. आता वाफवण्यासाठी एका कढईमध्ये मी तीन प्याले पाणी घेतलं आहे. त्यामध्ये एक ही प्लेट ठेवली आणि एका प्लेटला असे तेल लावून घेतले मी. कढई गॅसवर ठेवू.
प्लेटमध्ये मी कडबोळे काढून घेतले आहे. बघा किती सुंदर दिसत आहेत. आता आपण ही प्लेट पाण्यामध्ये वाफवायला ठेवू आणि यावर एक झाकण झाकून देऊ. कडबोळे हातावर जमत नसेल तर तुम्ही असे पोळपाटावर करू शकता. खूप सोप्या पद्धतीने होतं हे पण. हे बघा, असे पण करू शकता. कडबोळे छान वाफवल्या गेले आहे. दहा मिनटं झाली आहे. नेक्स्ट बॅच पण मी आता वाफवून घेईल. उरलेले कडबोळे पण आपण वाफवून घेऊ. यासाठी लागणारी फोडणी आपण बनवून घेऊ. दोन चमचे तेल, मोहरी, जिरं, तीळ, हिरवी मिरची, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, हिंग, एक छोटा कांदा परतून घेऊ. यामध्ये शिमला मिरची आणि एक टोमॅटो घालून घेऊ. अर्धा चमचा जिरे पावडर, थोडासा काळा मसाला, चवीनुसार मीठ. मोठ्या गॅसवर हे सगळं परतायचं आहे आपल्याला. दोन चमचे टोमॅटो सॉस घालून घेऊ आपण यामध्ये. थोडंसं पाणी. यामध्ये आता मी हे कडबोळे टाकून घेतले आहे. थोडासा दाण्याचा कूट, एक वाफ काढून घेऊ.
एक चमचा डेसिकेटेड कोकोनट, थोडीशी कोथिंबीर. कडबोळी तयार आहेत. खूपच सुंदर दिसत आहे. जेवढे हे दिसायला छान आहे तेवढे चविष्ट आणि हेल्दी आहे. तुम्ही नक्की बघून बनवून बघा. तुमचे अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. मला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. तुम्हाला माझ्याकडून कोणती रेसिपी हवी ते मला कमेंट जरूर करा. धन्यवाद.